नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. मित्रांनो, हे आपलं शेतीविषयक चॅनल आहे. आपण शेवगा आणि झेंडूची लागवड केलेली आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. तर मित्रांनो, आपण झेंडू लावला आहे आठ ऑगस्टला, म्हणजे आज पाच दिवस झालेले आहेत. पण आपल्या तिसऱ्या दिवसापासून त्याच्यावर करप्याचा प्रादुर्भाव दिसत होता. तर पाहू शकताय आता त्यावर आपण हे अशा प्रकारचं हे पाहू शकताय. तर आता हे प्रमाण कमी झालेलं आहे मित्रांनो, पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला झाडांना झालं होतं. पण मित्रांनो आता हे नवीन फुटवे पण तुम्हाला दिसत असतील. तर मित्रांनो आपण याला रोको आणि एम पंचेचाळीसची फवारणी तसं ड्रिंचिंग पण केली होती. त्यामध्ये जर्मिनेटर हे संप्रेरक जे असतं पांढऱ्या मुळ्या वाढवण्यासाठी ते पण मिक्स केलेलं होतं. तर मित्रांनो आता आपण याला अँटी अँटी फंगल म्हणून स्टनरचा स्प्रे घेणार आहोत. वातावरण थोडं हे झालेलं आहे मित्रांनो. तर थोडंसं आपले हे ढगाळ वातावरण आहे. सूर्यदेव जरा देत आहेत दर्शन आपल्याला. आपल्याला थोड्या वेळाने स्टनरचा स्प्रे घ्यायचा आहे. हे पाहू शकता हे आपलं शेत थोडंसं धुक्याचं वातावरण होतं. जरा सूर्य बाहेर आल्यानंतर हे धुक्याचं वातावरण निवळल्यानंतर आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तर आपल्याला चाळीस एम एलची बॉटल येते स्टनरची. तर ती त्या चाळीस एम एलमध्ये आपल्याला पाच पंप करायचे आहेत आणि त्यात आपण स्टिकर पण यूज करणार आहोत, जेणेकरून समजा जर थोड्या वेळानं दुपारून जर काल पाऊस पडून गेलेला आहे आपल्या इकडं, जर हे जर झालं, जर पाऊस आला तर आपल्याला त्या औषधाचा पूर्ण इफेक्ट मिळू शकेल. या पद्धतीनं आपण स्प्रे करणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकता शेवगा आपला, पाहू शकता शेवगा आता आपला कम्प्लिटली सेट झाला आहे मित्रांनो. नवीन फुटवे चांगल्या प्रकारे येत आहेत आणि प्रत्येक झाड त्याच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल. हे पाहू शकता नवीन फुटवा आपला. तर चला मित्रांनो आपण थोडं वेळ थांबूयात आणि स्प्रे घेऊयात. पाहू शकता असं. तर मित्रांनो आपल्याला शेवगा लाग लागवडीत काहीच अडचण आलेली नाही, कारण बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे आपले नव्याण्णव टक्के झाडं सेट झाले आहेत. थोडीशी मर होती त्यात, पण ते पण आपण झाडं रिप्लेस करून घेतलेले आहेत. तर चला मित्रांनो आपण स्प्रे करून घेऊयात आता, कारण चांगलं असं पाहू शकता हे सूर्यनारायण देवता आलेले आहेत वर. आता थोडंसं आभाळ पण फाकलेलं दिसतंय, तर आपण आहे त्या वेळात पटकन स्प्रे करून घेऊयात.